नमस्कार, मी श्रीकांत घुले. आपण पाहताय Zee 24 तास. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. Babajani Durrani यांच्या प्रवेशाला शिवसेनेनं रेड सिग्नल दिलेला आहे. Shivsena NCP संघर्षाचा दुसरा अंक परभणीमध्ये पाहायला मिळतोय का असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय, कारण दुर्राणी यांच्या प्रवेशाआधीच आता आरोपांचे फटाके वाजतायत. Babajani दुर्राणींचा राष्ट्रवादी काँग्रेसमधला प्रवेश आता वादात सापडलेला आहे. Shivsena आणि राष्ट्रवादीच्या रायगडच्या संघर्षाचा दुसरा अंक परभणीमध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे, कारण sharad पवारांच्या पक्षात असलेल्या Babajani Durrani यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या प्रवेशाला शिवसेनेनं रेड सिग्नल दिलेला आहे. Babajani Durrani यांचा राष्ट्रवादी प्रवेश हा काही दिवसांवर आलेला असतानाच Babajani Durrani यांच्या विरोधात Shivsena जिल्हा प्रमुख मुंजाभाऊ टाकळकर यांनी मोहीम उघडलेली आहे. Babajani Durrani यांनी आमदारकीच्या काळात गैरव्यवहार केल्याचा आरोप टाकळकर यांनी केलेला आहे. यातल्या बाबा टॉवर प्रकरणी विधिमंडळातही प्रश्न उपस्थित केल्यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेल्या चौकशीच्या आदेशाचं नेमकं काय झालं असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. या प्रकरणामध्ये Babajani Durrani यांच्यावर SIT लावून चौकशी करण्याची मागणी देखील त्यांनी केलेली आहे. वरवर पाहता हा पाथर्डी आणि परभणीचा संघर्ष वाटत असला तरी तसं नाहीये, कारण सरकारमधील Shivsena राष्ट्रवादी संघर्ष हा रायगडमध्ये पाहायला मिळाला. याच संघर्षाचा दुसरा अंक परभणीमध्ये सुरू असल्याची चर्चा या निमित्ताने आता सुरू झालेली आहे. Shivsena NCP संघर्षाचा हा दुसरा अंक आता परभणीमध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आपला वर्तवली जाते. तर Babajani Durrani यांच्या विरोधामध्ये नेमकी काय तक्रार आहे, काय तक्रारी आहेत ते देखील पाहूयात एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून. पाथरी नगर परिषदेच्या जागेवर अनधिकृत बांधकाम केल्याची तक्रार आहे. सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या जागेवर चुकीच्या पद्धतीनं ताबा घेतला, सर्व्हिस रोड आणि खुल्या जागेत बाबा टॉवरची उभारणी केली. गृहनिर्माण संस्थेच्या जागेवर अनधिकृत व्यापारी संकुल उभं केलं. माजी आमदार Babajani Durrani यांचं या प्रकरणामध्ये नाव आहे. तर अनधिकृत टॉवरमधील गाळे भाड्याने दिल्याचा देखील त्यांच्यावर आरोप आहे. याआधी एका समितीकडनं या भूखंड घोटाळ्याची चौकशी देखील करण्यात आलेली आहे. या जागेवर अनधिकृत बांधकाम असल्याचा त्या समितीनं अहवाल देखील दिला. या अहवालानंतर देखील अनधिकृत बांधकामावर कुठलीच कारवाई झालेली नाही. ती कारवाई का झाली नाही आहे, समितीनं अहवाल दिल्यानंतर देखील कारवाई का होत नाही असा देखील सवाल आता या निमित्तानं उपस्थित केला जातोय. तर विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात Babajani Durrani यांच्यावरील आरोपांचा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. त्यावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काय उत्तर दिलं होतं ते आधी पाहूयात.
मंत्री महोदय से पूछना चाहूंगा कि क्या कारण है कि शासन इतना क्यों लाचार हो गया कि उनकी आपकी खुद की रिपोर्ट जाने के बाद में, आपका अधिकारी खुद बोलने के बाद में वो संकुल टूटता नहीं, इसलिए कि वो एक प्रभावशाली आदमी है वहाँ पे बाबा जानी करके, और उनको एक संरक्षण मिला हुआ है एक पार्टी का, इसलिए कहीं उनसे अधिकारी डरते हैं। पिछले दिनों के अंदर वो मुख्य अधिकारी के चेंबर में जाके उनकी कुर्सी पे बैठ गए, इतनी दादागिरी, और उनको बोलने वाला कोई नहीं, कोई रोक लगाने वाला नहीं। अध्यक्ष महोदय, ये चल क्या रहा?
बाबाजानी आणि त्यांच्या पूर्ण टीमने या पाथरी शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर अनेक ठिकाणी केला आहे, एकाच ठिकाणी नाही. तर याची आपण या संपूर्ण प्रकरणाची, जे बाबाजानी जे प्रकरण माझ्याकडे आज 30 एक प्रकरणं माझ्याकडे आले आहेत, आपल्याकडेही काही प्रकरणं आहेत, याची आपण या पाथरीमध्ये पूर्ण प्रकरणाची SIT चौकशी लावू. आणि हे बाबाजानी आणि त्यांचे जे टीम आहे यांनी केलेला जो त्या ठिकाणी भूखंडाचा आणि भ्रष्टाचार आहे, या भ्रष्टाचारावर सर्वच विभाग आहे, नगरविकास आहे, महसूल आहे, पोलीस आहे, मोठा हा 40, 50, 100 प्रकरणाचा हा भ्रष्टाचार आहे, त्यामुळे याची SIT चौकशी लावू.
तर परभणीचे Shivsena जिल्हा प्रमुख नाना टाकळकर यांनी नेमके काय आरोप केलेले आहेत ते आधी पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत परभणीचे नाना टाकळकर, त्यांनी काय आरोप केलेत पाहूयात.
पाथरी विधानसभेचे विधान परिषदेचे जे आमदार Babajani Durrani हे स्वतः आमदार असल्यामुळे नगरपालिका बी त्यांच्या ताब्यात होती आणि हे पाथरीची जे गृहनिर्माणची संस्थेची जागा होती, जिथं आता बाबा टावर बांधलेले, ती जागा गृहनिर्माण संस्थेची होती, पण यांनी सत्तेचा गैरवापर करून तिथं पूर्ण जागा ती आपल्या नातेवाईकाने केली आणि त्याच्यावर आपले बाबा टावर बांधलेला आहे.
चालू आहे, काय तक्रारी वगैरे केल्या तुम्ही?
याची पूर्ण आम्ही तक्रारी आयुक्ताकडे केली, कलेक्टर साहेबाकडे केली आणि आता जे साजिद पठाण साहेबांना विधान भवनात प्रश्न मांडला होता, त्याच्या आधारे जे आपले महसूल मंत्री बावनकुळे साहेबांना आम्हाला सांगितलं होतं याची आम्ही सखोल चौकशी करून यासाठी लावू, पण त्याच्यात अद्याप लावलेलं नाही.